महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पुणे पूर परिस्थितीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दहा वर्षापूर्वीचा वादग्रस्त विधानानंतर दोन्ही पक्षाचे नेते व कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक होत असताना अजितदादांचा बचाव करताना त्यांच्या गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याविरुद्ध सुपारीबाज असा वादग्रस्त विधान करताच मनसे कार्यकर्त्यांमध्ये संताप पाहायला मिळाला. मनसे कार्यकर्त्यांनी अकोला येथे शासकीय विश्रामगृहात आलेले आमदार मिटकरी यांच्याविरुद्ध जोरदार नारेबाजी करीत राडा घातला. यावेळी अमोल मिटकरी विश्रामगृहातील एका कक्षात होते. मनसे कार्यकर्त्यांनी आक्रमकपणे त्यांच्यावर जाऊन धावून जाण्याचा प्रयत्न केला, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांनी त्यांना रोखले. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. यावेळी जोरदार नारेबाजी करीत असलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या आलिशान वाहनाची तोडफोडही केली. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या राज ठाकरेबाबत वादग्रस्त विधानाचा निषेध करत जोरदार राडा केला. पुण्यातील पूरपरिस्थितीवरून राज ठाकरे यांनी पत्रपरिषदेत उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार यांच्यावर पाणी टंचाई व धरण प्रकरणात दहा वर्षापूर्वीचा वादग्रस्त विधानाचा वाद छेडला. यानंतर अजित पवार यांचा बचाव करण्यासाठी या शाब्दिक वादात अजितदादा गटाचे आमदार अमोल मिटकरीही उतरले. राज ठाकरेंनी अजित पवारांसोबत केलेल्या बोचऱ्या टीकेवर राष्ट्रवादीने सुपारी बहाद्दरांना काय बोलावं असे म्हणून राज ठाकरेंना उत्तर देण्यात आलं. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरींकडून राज ठाकरेंचा उल्लेख सुपारी बहाद्दर असा करण्यात आल्यावर मनसे नेते गजानन काळे यांनीही त्यांच्यावर पलटवार केला. स्वतःचा पक्ष काढून दोन आमदार अजित पवारांनी निवडून आणावेत, मग आम्ही जाहीर मिशी कापू असे म्हणून त्यांना थेट आव्हान दिलं. सत्तर कोटीचा घोटाळा करून नुसती पानसुपारीच नाही तर महाराष्ट्राला अजित पवार यांनी चुना लावला. यानंतरही घासलेट चोरवर तोंड करून आम्हाला सुपारीबाज बोलतोय असं गजानन काळे यांनी मिटकरी यांना उद्देशून म्हटलं आणि यानंतर अकोला येथे मनसे कार्यकर्त्यांचा हा जोरदार राडा पाहायला मिळाला.
मागे अय, मागे थोडा.
ए, हो, कुठे? कुठे? कुठे?
कुठे आहे तो?
रास्ता बोलता, बस. नोकरीला पैसे नाही, नाही, नाही. माफी माग, माफी मागे. नाही नाही, मा-
उघड ते दरवाजा पहिले. दरवाजा उघड.
हिंमत
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.